राजा हो, नमस्कार. At the rate Govind Puri ब्याण्णव या YouTube चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर आपल्याला माहिती आहे की श्रावण महिना म्हटल्यानंतर आपल्याला ओढ लागते ती श्री गणेशाच्या आगमनाची. त्या संदर्भात मी आपल्यासमोर घेऊन येत आहे छान असा अभंग, लागली ओढ ही भक्तांच्या मनाला. तर करूया सुरुवात. लागली ओढ ही भक्तांच्या मनाला, कधी पाहिल कधी पूजील माझ्या लाडक्या गणाला. रिमझिम पडतील पावसाच्या सरी, श्रावण सरताना आस लागे उरी. आटपून कामे ही वाट बघतो शेतकरी, लाडाचा बाप्पा हा कधी येणार माझ्या घरी. चातकापरी बघतोय वाट क्षणोक्षणाला, तुला वाजत गाजत देवा आणि घरात. उभी लक्ष्मी दारात तुझे कराया स्वागत, तुझी सुंदर मूर्ती ही देवा बसुनी मखरात. मनोभावे करेन सेवा दिनरात जागून, भरतो सुखाने घर गणपती सणाला. लागली ओढ ही भक्ताच्या मनाला या वाक्याचा अर्थ असा आहे की भक्तांच्या मनाला परमेश्वराची म्हणजे श्री गणेशाची, लाडक्या देवाची अति ओढ लागली आहे. म्हणजेच भक्तांना श्री गणेशाची, बाप्पाची सेवा करण्याची, त्यांना भेटण्याची आणि त्यांच्या कृपेची आस लागली. म्हणून माझा शेतकरी राजा म्हणतो की रिमझिम पाऊस पडत आहे आणि श्रावण महिना संपत आहे, तुझ्या आगमनाची आस लागली आहे. म्हणून माझा शेतकरी राजा सर्व शेतीची कामे उरकून श्री गणेशाची आगमनाची सेवा करण्याची, भक्ती करण्याची तयारी करत आहे. हे श्री गणेशा, गणपती बाप्पा यांची भक्तांना एवढी ओढ लागली आहे की श्री गणेशाची मूर्ती मी मनोभावे घरी घेऊन जात आहे आणि माझ्या भक्तांच्या दारात माझ्या घरची लक्ष्मी श्री गणेशाचे स्वागत करण्याची मनोभावे इच्छा व्यक्त करत आहे. म्हणून अभंगाच्या शेवटच्या वाक्यात असे सांगितले आहे की हे श्री गणेशा, तुझी सुंदर मूर्ती माझ्या घरातील मखरात बसून मनोभावे दिवसरात्र पूजा करेन. म्हणून भक्त म्हणतात किंवा शेतकरी राजा म्हणतो, हे देवा श्री गणेशा, तुमच्या येण्याने, आगमनाने आमचे घर सुखाने आनंदाने भरले आहे. राजा हो, तसं बघायला गेलं तर आपण सर्व भक्तांना श्री गणेशाची म्हणजेच गणपती बाप्पाच्या आगमनाची आतुरतेने ओढ लागली आहे. तर चला आपण पण लागूया तयारीला. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर राजा हो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. बोला गणपती बाप्पा मोरया.